अरे शिट्टीवर शिट्टी, डबल शिट्टी, चांगल्याला बघून पोरी मारतात मिठी, changlya bole kuhu, स्वतःला पटल तेच करा, लोक आधी चेष्टा करतील मग चर्चा करतील, changlya bole kuhu, उंच उडायची स्वप्ने बघतात ना ते खाली पडायला घाबरत नाहीत, changlya bole kuhu अशी अतीव प्रेरणादायी वाक्य घेऊन रोज तुमच्या इन्स्टा फीडमध्ये येऊन तुम्हाला मोटिवेट करणारा हा पोरगा तुम्ही पाहिला नसेल किंवा त्याचे प्रख्यात विचार जर ऐकले नसतील असं होऊ शकत नाही. changlya bole kuhu, सॉरी जरा फ्लोमध्ये गेलो होतो भावाच्या. सूरज चव्हाण नंतर सध्या मार्केटमध्ये गाजवायला आलेला हा चेंगळ्या सध्या रील्स, व्हिडिओ, गाणी ते पार लोकांच्या वरातीपर्यंत गाजायला लागलाय. भावाचे डाय हार्ड फॅन पार तिकडे व्हिएतनामपर्यंत पोहोचलेत. तिथं पण चंगळ्या बोले म्हणलं की पोरं आपोआप कुहू असं म्हणतायत. पण संपूर्ण सोशल मीडियात प्रसिद्ध झालेल्या चंगळ्या उर्फ shubhamवर आता त्याच्या ओळखीतल्या माणसांनी गुन्हा दाखल केलाय आणि त्याला बदनामी केल्याप्रकरणी नोटीस पाठवली. त्यामुळं सध्या त्याच्या प्रसिद्धीवर गदा येण्याची चर्चा सुरू आहे. आता नेमका ह्यो मॅटर काय आहे आणि सोशल मीडिया हादरून ठेवणारा चेंगळ्या नेमका कोण आहे, सगळं सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सोशल मीडिया सतत काही ना काही नवीन डायलॉग ट्रेंडला येत असतात. त्यात या चंगळ्याने सगळ्या महाराष्ट्राला वेड लावले आणि आता तर देश आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा changlya bole kuhuचा dialogue फेमस झालाय. त्यामुळे चंगळ्याची आयडी लोकांपर्यंत पोहोचली. यातील चंगळ्या म्हणजे shubham, जो की पुण्यातील इंदापूर तालुक्यातला आहे. आता त्याचा आडनाव माळवे की साळवे याबद्दल कन्फर्मेशन नाहीये. आम्ही कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केला होता पण पुढून काही प्रतिसाद आला नाही. shubham पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातील डिकसळ या गावातील राहणार आहे. आता चंगळ्या आणि त्याच्या आईच्या विरोधात पुण्यातील वाजिद खान बिडकर या वकिलाने नोटीस पाठवलेली आहे. आता हे वाजिद खान बिडकर तेच वकील आहे ज्यांनी स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेचं वकीलपत्र घेतलेलं होतं आणि त्याबद्दल त्यांनी नंतर स्पष्टीकरण सुद्धा दिलं. पण आता वाजिद खान बिडकर यांच्या टार्गेटवर आलाय सोशल मीडियातील सेन्सेशन चंगळ्या. त्याचे पक्षकार प्रतीक्षा विजय शिंदे यांच्या वतीने वाजिद खान बिडकर यांनी चंगळ्याला नोटीस पाठवली. आता नोटीसमध्ये केलेल्या उल्लेखानुसार चंगळ्याने काही दिवसापूर्वी एक रील सोशल मीडियावर पोस्ट केला होता. या व्हिडिओमध्ये चंगळ्या आणि त्याच्या आईने प्रतीक्षा विजय शिंदे यांच्या विरोधात बदनामी आणि अपमानकारक मजकूर असलेला व्हिडिओ प्रसिद्ध केला असल्याचा आरोप शिंदे यांनी केलाय. आता तसं एका व्हिडिओमध्ये काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आला. यामध्ये चंगळ्या आणि त्याच्या आईने प्रतीक्षा शिंदे यांचं नाव घेतलं होतं. या व्हिडिओमध्ये चंगळ्याची आई म्हणाली होती की चंगळ्या 2008 हे आयडी माझ्या भावाचा मुलगा चालवत होता, माझ्यावर विश्वास ठेवा आणि पाठव म्हणून तो म्हणायचा. त्याने चंगळ्याला पुण्याला नेलं. 2 ते 3 दिवस तो चांगला राहिला, पण त्याची पत्नी प्रतीक्षा शिंदेने त्याला मारहाण केली. त्यांनी माझ्या मुलाची बॅग सुद्धा दिली नाही असा आरोप त्यांनी केला होता. पण तो व्हिडिओ केवळ प्रसिद्धीसाठी बनवण्यात आला असून त्यामुळे आमची नाहक बदनामी झाल्याचा आरोप चंगळ्या आणि त्याच्या आईवर ठेवण्यात आलाय. परिणामी शिंदे यांनी बदनामीसाठी चंगळ्या आणि त्याच्या आईला एक नोटीस पाठवलेली आहे. आणखी एका व्हिडिओमध्ये चंगळ्याची आई निर्मला यांनी चंगळ्या 2008 हे आयडी बंद झालेला आहे, या आयडीवरून आमची फसवणूक झाली, त्यामुळे त्या आयडीला कोणी फॉलो करू नका. चंगळ्या 11 हे त्याचं नवीन आयडी आहे. जसं प्रेम आधी दिलं तसं प्रेम आत्ता या आयडीलाही द्या असं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता ही माया लेकरं अडचणीत सापडलेली आहेत. मंडळी, चंगळ्या असो किंवा येवल्याचा किंगमेकर अध्यक्ष यांनी सूरज चव्हाणच्या धर्तीवर स्वतःला या झगमगाटी दुनियेत वेगळी ओळख बनवण्यासाठी झोकून दिलेलं आहे. दोघं पण वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना हसवत त्यांचं मनोरंजन करतात. जे काम करून कधी काळी सूरज चव्हाण थेट बिग बॉसच्या ट्रॉफीपर्यंत पोहोचला होता, त्याला सिनेमा मिळाला, त्याचं घर झालं, त्याला ओळख मिळाली. तसंच पुढं मागं नशिबाने आपल्यावरही उदार व्हावं आणि आपल्या जन्माची साडेसाती मिटावी अशी त्यांची इच्छा आहे. सूरज चव्हाणला मिळालेल्या ग्लॅमरने अनेक जण गावाखेड्यातली पोरं सोशल मीडियाकडे अट्रॅक्ट झालेली आहेत. आधी सूरज चव्हाणला त्याच्या तोतऱ्या बोलण्यामुळे आणि विक्षिप्त वागण्यामुळे ट्रोलिंगचा खूप सामना करावा लागला, पण तरीही सूरज चव्हाणला त्याला जे वाटलं होतं तेच तो बिनधास्तपणे करत राहिला. अगदी त्याचा सच्चेपणा, प्रामाणिकपणा दाखवण्याची संधी जेव्हा त्याला बिग बॉसमधून मिळाली तेव्हा त्यानं त्याचं सोनं केलं आणि ट्रोलर्सकडे मागं वळून पाहिलं नाही. लोकांना शून्यातून वर आलेला त्याचा प्रवास आवडला आणि तो लोकांच्या सपोर्टमुळे बिग बॉसचा विजेता ठरला. सध्या घराच्या कामामुळे तो फक्त कार्यक्रम अटेंड करतोय, सोशल मीडियावर कमी आहे, पण सूरज सारखंच आपलं पण काहीतरी गाडं सुरळीत लागेल अशी आशा चंगळ्या आणि त्याच्या आईला आहे. त्याची कुहू बोलण्याची युनिक स्टाईल आता पार व्हिएतनामपर्यंत पोहोचलेली आहे. चंगळ्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ओळख मिळाली. लोक सोशल मीडियात कमेंट करू लागले, त्याचे व्हिडिओ शेअर करू लागले, त्यासोबत कोलॅब सुद्धा करू लागलेत. हॉटेल दुकानांच्या उद्घाटनाला त्याला बोलवायला लागलेत. मागच्या काही दिवसापूर्वी तर कसं changlya bole kuhu, मी तुझा चिमणा तू माझी चिव अशा आशयाचं गाणं त्याच्यावर चित्रित करण्यात आलंय आणि ते यूट्यूब तसंच इतर सोशल मीडियावर फेमस सुद्धा झालं होतं. आजकाल अनेक वरातीत हे गाणं दणक्यात वाजतंय. सोशल मीडियाची ताकद कुणाला लोकांपर्यंत कशी पोहोचू शकते याचं हे आणखी एक मोठं उदाहरण. दरम्यान आता या चंगळ्यावर बरीच टीका होत असली तरी त्याच्या व्हिडिओचा आनंद घेणारे लोक सुद्धा खूप आहेत. दरम्यान अरे हरणाला कुणी पण धरतं, वाघाला नडून दाखवा, changlya bole kuhu म्हणत हा चंगळ्या मात्र विरोधकांची लंका लावत चाललाय. बाकी वाजिद खान बिडकर यांनी चेंगड्याच्या अडचणी वाढवल्या असल्या तरी लोकांचा चंगळ्याला सपोर्ट आहे. सध्याच्या प्रकरणाबद्दल लोकांच्या संमिश्र कमेंट येत आहेत. आता मात्र चंगळ्यावर झालेल्या आरोपामुळे त्याचं पुढं काय होणार आणि यामुळे चंगळ्याच्या फॅन्समध्ये वातावरण थोडं नरम सुद्धा झालेलं आहे. अनेक जण त्याला सपोर्ट करण्यासाठी त्याच्या जुन्या आयडीला अनफॉलो करतायत, जे की विजय शिंदे चालवतायत असं म्हटलं जातंय. आता एकूणच सोशल मीडियातील हे सोशल वॉर कोण जिंकेल हे येणाऱ्या काळातच समजेल. बाकी तोवर तुम्ही इकडचं तिकडचं सोडा आणि म्हणा changlya bole kuhu. कमेंटमध्ये या प्रकरणासाठी 2-4 मोटिवेशनल कमेंट मस्तपैकी फेकून हाना आणि सोबतच विशेष भारीला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.